नमस्कार मंडळी, पपईचं झाड दाखवण्यासाठी तुम्हाला मी शेतात घेऊन आले. कच्ची पपई आहे आणि ह्या झाडाला तर काही पानं नाही, पण इकडे पिकलेली पपई आणि गावची पपई म्हणजे ओरिजिनल. काही ठिकाणी पावडर टाकून किंवा इंजेक्शन देऊन पपई पिकविली जाते, पण आपल्या गावाकडे तसं काही नसतं. झाडाला 5 पपई पिकलेल्या होत्या, त्या मी काढून आणल्या. सर्व पपई पिकलेली आहे आणि घरामध्ये 20 माणसं आहे, तर कापून जर घेतल्या तर एक एक खापसुद्धा कोणाला पुरणार नाही. सर्वांनाच मनापासून खाता येईल आणि पोट भरेल आणि समाधानसुद्धा मिळेल असं काहीतरी करूया. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे पपई मी पहिला स्वच्छ धुवून घेतल्या. आता सर्व पपईच्या अशाप्रमाणे सर्व मी साली काढून घेणार आहेत आणि साली काढून घेतल्यानंतर त्याचे 2 भाग करून मधली जी काळी बी आहे ती पूर्णपणे काढून टाकायची. पपईची पिकलेली ही निशाणी, भरपूर बी असते तीसुद्धा काळी. आणि इंजेक्शन देऊन आणि पावडर घालून पिकवलेली पपई त्याच्यामध्ये बीसुद्धा नसते, हे ओळखायचे. आता सर्व पपईची साली काढून झाली. मधोमध प्रत्येक पपई कापून त्याच्यातली बी सर्व काढून टाकले. आता याला आपण जसं कापता येईल तसं सुरीने कापून घ्यायचे, जास्त मोठे तुकडे नाही ठेवायचे. तुम्हाला दिसत आहे पपई बघा किती सुंदर पिकली आहे, लालसर एकदम आणि तितकीच अगदी साखरेसारखी गोड, इतकी सुंदर पपई पिकलेली आहे. तर अशा प्रकारे सर्व पपईचे मी तुकडे करून घेतले. पपई कापायची तुम्हाला एकदम मी सोपी पद्धत दाखवली. एक एक खाप करून तुकडे नाही केले, एका भांड्यामध्ये सर्व टाकायचे आणि सुरीने असे कापून घ्यायचे, म्हणजे लवकर कापून होते. अशा प्रकारे एकदम बारीक कापून घ्यायचे आहे. आता पुढे बघूया. इथे मी 6 केळी घेतली. आता केळ्याचं काय करायचं, अशी पिकलेली केळी, केळी आपल्याला पिकलेलीच पाहिजे आणि अशी काळी सालवाली, आणि जास्त काळी साल असेल तरीसुद्धा चालेल. जेवढं काळी साल असेल केळीचं तितकी केळी ती गोड असते आणि खायला चांगली लागते. तर आता सर्व केळीची साली काढून सगळं पपईमध्ये घालून घ्यायची. तर अशा प्रकारे सर्व केळीची साली काढून भांड्यामध्ये काढून घेतले, हाताने काही तुकडे केले. आता सुरीनेसुद्धा केळीचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. घरचे मला विचारतात, केळी आणि पपई एकत्र करून तू काय करत आहे?
नक्की काय बनवत आहे आम्हाला कळेल. त्यांना मी सांगितले पूर्ण बघून घ्या, पूर्ण रेसिपी झाली का तुम्हाला मी प्यायला देते आणि मग मी तुम्हाला सांगते. केळी आणि पपई चांगल्या प्रकारे कापून घेतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा किलो दही घालून घ्यायचं. घरचे जर दही असेल तर घरचेच दही घाला, जास्त दिवसाचे दही असेल तर ते घालू नका. दही घालताना थोडं गोड आंबट असू द्या. आता याच्यामध्ये 4 पळी साखर घालून घ्यायची आणि सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे. बस एवढंच. अजून याच्यामध्ये एक पदार्थ येणार आहे. साखर पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स करून घेऊया, दही आणि साखर. अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये बर्फाचा पूर्ण ट्रे मी टाकून घेतला. म्हणजे जेवढे क्यूब होते बर्फाच्या ट्रेमध्ये तेवढे मी क्यूब घालून घेतले आणि पुन्हा एकदा पळीने चांगले असे ढवळून घ्यायचे. आता याला आपण 2 वेळा मिक्सर जारमध्ये वाटून घेणार आहोत. पळीने घेऊन मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे आणि अर्ध्याच्या वर मिक्सर जार भरून घ्यायचा. मिक्सर जार जास्त भरून नका घेऊ, नाहीतर ज्यूस बाहेर निघून येईल. आता याला झाकण लावून घ्यायचे. आता याच्यात पाण्याचा वापर बिलकुल न करता झाकण लावून घ्यायचे आणि अशा प्रकारे ज्यूस एका बाऊलमध्ये मी मोठ्या बाऊलमध्ये 2 वेळा मिक्सर जारमध्ये वाटून बाऊलमध्ये काढून घेतला. बाऊल म्हणता येणार नाही, घमेलच म्हणा, मोठ्या घमेल्यामध्ये काढून घेतला आहे मी. तसा हा घट्ट ज्यूस तयार झाला. आता पुरेल की नाही 20 जणांना. आता याच्यामध्ये मी रेडीमेड अर्धा लिटर छास मिक्सर जारमध्ये घालून घेते आणि मिक्सर जारमध्ये झाकण लावून चांगलं जे काही शिल्लक राहिलेलं असेल मिक्सर जार थोडा खालीवर करून त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि पळीने चांगले ढवळून घ्यायचे. आता पिशवीमध्ये राहिलेला पूर्ण छास किंवा ताक पूर्ण मी याच्यामध्ये घालून घेतला. मध्ये मी अर्धा लिटर ताक घालून घेतले आणि अर्धा किलो दही. चव तर इतकी भन्नाट आणि इतकी सुंदर लागते प्यायला. आता पुरणार की नाही 15 जणांना, 20 जणांना. आता हे आमचं बारकं पिल्लू ग्लास भरत आहे आणि हा जो ग्लास भरत आहे आजीसाठी भरत आहे. आता हा ग्लास पूर्ण भरून झाल्यावर ती आजीला घेऊन जाते.
कसा झाला? कसा झाला? चांगलं ना?
आजी, सरबत कसा झाला?
आजी, सरबत कसा झाला?
चांगलं झालं.
कशी वाटली तुम्हाला गावाकडची पद्धत? सुद्धा अशा प्रकारे ज्यूस करून फॅमिलीबरोबर एन्जॉय करा आणि रेसिपी आवडल्यावर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा. आता आम्ही ज्यूस पिऊन सर्व फॅमिली एन्जॉय करणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.